मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर Raksha Khadse पहिल्यांदाच जळगावमध्ये येणार आहेत. भुसावळ रेल्वे स्थानकावरती रक्षा खडसेंचं जोरदार स्वागत केलं जाणार आहे. खडसेंच्या आगमनानंतर कार्यकर्त्यांचा जल्लोष बघायला मिळतो. Raksha Khadse यांचं जळगावमध्ये स्वागत झालेलं आहे. मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर Raksha Khadse या पहिल्यांदाच जळगावमध्ये भुसावळ रेल्वे स्थानकावरती Raksha Khadse यांचं जोरदार स्वागत झालेलं आहे. खडसेंच्या आगमनानंतर कार्यकर्त्यांचा जल्लोष बघायला मिळतो.
शपथ घेतल्यानंतर आणि पदभार घेतल्यानंतर मतदारसंघात आल्यानंतर खूप आनंद आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाही आहे की मी मंत्री झालेली आहे, कारण की आधीपासनं कधी डोक्यात घेऊन मी कधी चालली नव्हती. आधीपासनं खासदारपर्यंत ठीक आहे की खासदार म्हणून मी एवढे वर्ष काम केलेलं आहे आणि ह्यावेळेस पण काही तशी अपेक्षा नव्हती, पण पक्षाच्या लोकांनी, आदरणीय मोदी साहेबांनी आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मंत्रिपद मला मिळालेलं आहे. मतदारसंघाला घेऊन आणि आता फक्त मतदारसंघापुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी काम करायचं आहे, देशासाठी काम करायचं आहे.